नमस्कार, मी शीतल. तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. हे बघा, मस्त देवीकडे अशी रांगोळी स्पर्धेचा कार्यक्रम झालेला होता आणि खूप जणींना त्यामध्ये भाग पण घेतलेला होता. आणि हे बघू शकता तुम्ही, किती सुंदर सुंदर रूपं काढले देवीचे. म्हणतात ना देवीचे अनेक रूपं, ते सगळे अनेक रूपं इथं रांगोळीमध्ये आपल्याला बघायला मिळतात. हे बघा, किती सुंदर सुंदर रांगोळ्या काढलेल्या आहेत. आणि यानंतर लगेच बक्षीस पण देण्यात येईन असं सांगत आहे तिथल्या ताई. आणि हे बघा, किती सुंदर बाप्पा पण दिसायलेत ना मस्त असे पानामध्ये. आणि सगळ्यांनी भाग घेतला, खूप जणींनी भाग घेतला आणि रांगोळ्या पण खूप छान काढल्या. तेच आम्ही बघत होतो, किती सुंदर रांगोळ्या आहेत. आता आरती झाली की लगेच दांडिया सुरू होईल. हे बघा, मस्त आता आरतीची तयारी होत आहे, कारण लेडीज पण आता जमा झालेले आहेत भरपूर. आणि आता मस्त देवीला कालचे जे हार फुलं होते ते काढून आता आजचे आरतीचे यजमानांनी जे आणलेले हार फुलं आहेत ना ते घालत आहेत. आणि बघा, किती सुंदर असं डेकोरेशन आहे, मस्त असे झाडांचं हे डेकोरेशन छान केलेलं आहे देवी. आणि देवी पण किती सुंदर दिसते, तुम्ही बघू शकता.
अल्पच हे सारे सद्गुरुराया प्रसन्न व्हा.
हे बघा, आता मस्त अशी आरती झालेली आहे. आणि ज्या छोट्या छोट्या मुलींना रांगोळ्या काढलेल्या आहेत त्यांना अगोदर बक्षीस मिळालेलं आहे आणि त्यानंतर महिलांना दिलेलं आहे. बघू शकता कशा छोट्या मुली उभा राहिल्या आता.
द्वितीय बक्षीस घेतलं कृतिका आंधळे. आणि दुसऱ्या वेळेस सगळ्या मुलींना, स्पर्धकाला माझी नम्र विनंती, हात जोडून, नाव सांगताना पूर्ण.
हे बघा, मस्त अशा छोट्याशा मुलीचा आज बड्डे होता आणि ते पण पहिलाच बड्डे होता, म्हणून आज तिचा बड्डे आज मस्त देवीपाशी साजरा झाला. बघू शकता किती क्यूट आणि किती सुंदर आहे, छोटीशी पण एकदम मस्त बसलेली. आणि इथंच तिचा बघा, मस्त असा छान बड्डे साजरा झाला छोट्या देवीचा. आणि आता मस्त रांगोळीच्या स्पर्धेचं बक्षीस वितरण चालू आहे, कारण आरती झाल्यावर हे सगळे जे गेम झाले त्याचे बक्षीस लगेच दिले जातात. आणि बघू शकता तुम्ही छोटे छोटे.
आणि प्रथम बक्षीस संध्या सोनूने. संध्या सोनूने. टाळ्या वाजून बेटा. सगळ्यांना जेवढ्यांचे नंबर आले त्यांना खूप खूप अभिनंदन. आता आपण
हे बघा, आता मस्त ज्याने ज्याने लेडीजने बक्षीस जिंकले आहेत ना रांगोळीचे, आता त्यांना बक्षीस देत आहेत.
अश्विनी अजिंक्य जायभाये. आता अश्विनी सांगते मला. आणि उत्तेजनार्थ बक्षीस दिले सोनाली घुगे. सोनालीच्या नवऱ्याचं नाव मला माहित आहे.
हे बघा, आरतीनंतर आम्ही सगळ्यांना असे ग्रुप फोटो काढले. छोट्या मुली पण होत्या, सगळ्या लेडीज. असा मस्त आम्ही एक ग्रुप फोटो घेतला आणि छान एन्जॉय पण केला आम्ही आरतीनंतर. आणि आता इथून फोटोशूट झाल्यानंतर आम्ही तिकडं दांड्या पण खेळायला जाणार होतो. बघू शकता, सगळ्या जणींनी लाल कलरच्या साड्या घातलेल्या आहेत आणि किती सुंदर वाटते ना, एकदम भारी वाटते इथं. नवरात्र म्हणजे खूपच भारी. हे बघा, आम्ही दांडिया खेळायला आलेलो आहे तिकडं, कारण इकडं पावसामुळे एका साईडला मस्त असं मंडप टाकलेला आहे आणि तो वॉटरप्रूफ असल्यामुळे पावसाचं टेन्शन नाही. मस्त महिला एन्जॉय करत आहेत.
छान असा सगळ्यांनी मिळून मस्त असा गरबा खेळत आहेत आणि ज्या मधल्या उभा राहिलेल्या ताई आहेत ना, त्यांनी खूप भारी गरबा खेळतात, कारण त्यांची खूप प्रॅक्टिस झालेल्या आहेत आणि त्या एकदम छान खेळतात. तसा कुणालाच येत नव्हता आमच्या ग्रुपमध्ये, पण असू द्या, कारण आम्ही बघून तरी थोडंफार करत होतो, कारण जास्त सगळ्यांनाच काही येत नाही. पण हे बघा, मस्त आता सगळ्यांचा गरबा खेळून झालेला आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू उद्या.